आता बघा, ह्या पुणे बार असोसिएशनचा जो कॅम्पस आहे, पुणे जिल्हा न्यायालयाचा, ह्या कॅम्पसमध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे कचऱ्याची. जागोजागी बऱ्याच ठिकाणी कचरा पडलेला आहे. तो कित्येक वर्षापासून तसंच आहे. आता बारचे बरेच अध्यक्ष झाले, उपाध्यक्ष झाले, बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, पण ती समस्या शेवटपर्यंत काय तडा तडीस गेलेली नाही. तर ह्या वर्षी सागर गायकवाड यांना उपाध्यक्षपदी नि-, त्यांची नियुक्ती करून त्यांच्यामार्फत आपण कोर्टामध्ये असलेली स-, कचऱ्याची समस्या असेल, परत इथं क्लायंट बरेच रोजच्या रोज, अ, पक्षकार येतात इथं कोर्टामध्ये, त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय, परत त्यांना टॉयलेटला जायचं असेल, महिला असतात, जेंट्स असतात, त्यांना टॉयलेटला जाण्याची सोय नाही. आणि इथं कोर्टात जे टॉयलेट आहेत ते काय सगळ्यांना सफिशियंट नाहीत, पुरेसे नाहीत आणि त्याची रोजच्या रोज स्वच्छ-, स्वच्छता झाली पाहिजे. ती स्वच्छता नाही झाली तर इथं बसणाऱ्या, आता बार रूममध्ये, सिव्हिल बार रूममध्ये टॉयलेट आहेत, पण तिथं बसणाऱ्या वकिलांना रोज त्याचा दुर्गंधीचा त्रास होतोय. त्यामुळे हे जर रोजच्या रोज, अ, शा-, मनावर घेतलं आणि साफ केलं तर ते ॲक्च्युली ही जबाबदारी काही वकिलांची इथं P W D, A P W डीनी किंवा कोर्टाचे जे अध्यक्ष आणि कोर्टाचे जे सुप्रिटेंडेंट त्यांनी लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांनी रोजच्या रोज याची सफाई केली पाहिजे.
सागर गायकवाड हा तरुण वकील आहे. सर्व वकील वर्गामध्ये त्याचं नाव आहे. तो सर्वांच्या अडचणीला धावून येतो. बरेच वेळा वकिलांवरती झालेले हल्ले, त्यांच्यावर झालेल्या खोट्या केसेस यामध्ये तो तत्परतेने कोर्टामध्ये त्यांना मदत करण्यासाठी येतो. तसेच कोर्टातल्या ज्या काही समस्या आहेत, पार्किंगची समस्या आहे, टॉयलेटची समस्या आहे, इतर बस वकिलांना बसण्याची समस्या आहे, हा नक्कीच उपाध्यक्ष झाल्यानंतर त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. कारण यापूर्वी त्यांनी कुठलंही पद नसतानाही त्यांनी बऱ्याचशा वेगवेगळ्या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी पुणे जिल्हा सत्र न्यायालय या ठिकाणी आहोत आणि दरवर्षी या ठिकाणी बार असोसिएशनच्या निवडणुका होतात आणि या निवडणुकाच्या माध्यमातून बार असोसिएशन बार असोसिएशन आणि त्यांचे जे निवडून आलेले सदस्य आहेत ते या ठिकाणी बऱ्याच अ, ज्या अ, गोष्टी आहेत, बऱ्याच ज्या अडचणी आहेत, बरेच जे आणखी अ, अ, या ठिकाणी जे काही पुढचं कार्य आहे ते कशा प्रकारे चांगल्या प्रकारे कसं चालेल अ, अशा अनु अनुषंगाने कार्य करत असतात. आणि ही निवडणूक होत असताना या ठिकाणी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट अ, सागरजी गायकवाड, हे उपाध्यक्ष या पदासाठी अ, ते उभे आहेत. तर त्यांचा आपण परिचय जाणून घेणार आहोत. ते अ, गेले किती वर्ष प्रॅक्टिस करत आहेत, त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये कसं कार्य आहे आणि अ, बा बार असोसिएशनची जी निवडणूक आहे त्या उपाध्यक्षपदी ते निवडून अ, निवडणुकीला उभे आहेत. तर ते अ, या निवडणुकीमध्ये का उभे आहेत, त्यांचं काय उद्दिष्ट आहे? सर्वप्रथम आपला सर काय सांगाल, आपला काय परिचय अ, सांगाल, तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये कशा प्रकारे काम करता आणि किती वर्ष तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, तुम्ही बार असोसिएशनच्या या उपाध्यक्षपदासाठी अ, उभे आहात, त्याचं उद्दिष्ट काय आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट Sagar Gaikwad. येणाऱ्या पुणे बार असोसिएशनच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या निवडणुकीमध्ये मी उपाध्यक्ष या पदाकरता उभा आहे. उपाध्यक्ष या पदाकरिता आपल्याला दोन मतं द्यायची. माझा अनुक्रमांक चार असा आहे. मी सन दोन हजार तेरा सालापासून शिवाजीनगर जिल्हा व सत्र न्यायालय येथे दिवाणी व फौजदारी स्वरूपाची वकिली करत आहे. वकिली करत असताना दैनंदिन जीवनामध्ये वकिलांना अनेक समस्या भेडसावतात. त्यामध्ये वक कोर्ट प्रिमायसेसमधला पार्किंगचा प्रश्न आहे. ज्युनियर्स लोकांना, नवीन येणाऱ्या ज्युनियर्स ज्युनियर्स वकिलांना न्यायाधीशांमध्ये समन्वय साधण्याकरिता अडचणी निर्माण होतात. या अशा त्या त्याचप्रमाणे टॉयलेटच्या समस्या आहेत. तसंच कोर्ट प्रिमायसेसमध्ये आणखीन बऱ्याच काही समस्या आहेत, तर त्या सोडवण्याचा या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो.
अ, ही जी निवडणूक दरवर्षी होत आहे, तर आणखी कोणत्या कोणत्या प्रकारचं कार्य असेल की समजा जे नवीन वकील असतील किंवा अनेक या या ठिकाणी बरेच वेगवेगळे सेमिनार होतात, तर कशा प्रकारे तुमचं पुढचं कार्य असणार, तुम्ही काय अपील कराल स- सगळ्यांना?
माझं असं म्हणणं आहे की ही जी निवडणूक अशी दरवर्षी होते, दरवर्षी पुणे बार असोसिएशनची नवीन कमिटी स्थापन केली जाते. येणारी कमिटी ही वकिलांना भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत दैनंदिन जीवनामध्ये, प्रॅक्टिसमध्ये, त्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करते. वकिलांवरती अडचणी, आता सध्याला आपण पाहतो की वकिलांवरती हल्ले केले जातात, वकिलांवरती प्राणघातक हल्ले देखील होतात. तर त्या संदर्भात सुद्धा न्याय वकिलां वकिलांच्या बाजूने उभे राहणे, वकिलांना सहकार्य करणे, पोलीस स्टेशन वगैरे या गोष्टी सर्व ठिकाणी वकिलांच्या सोबत राहणे. त्याचप्रमाणे वकिलांचे विमा आहे, वकिलांचे आरोग्य विमा आहेत, वकिलांना ज्या दैनंदिन जीवनामध्ये प्रॅक्टिसमध्ये ज्या अडचणी येतात त्यांच्या आणि जजेसच्यामध्ये कोऑर्डिनेशन, त्यांच्या ज्या समन्वय साधण्यासाठी त्याच्या दृष्टीने आपण योग्य रीतीने प्रयत्न करू.
आपण बघितलं की कोरोनाच्या काळामध्ये वकिलांना खूप अडचणी आल्या होत्या, म्हणजे कोर्ट बरेच दिवस बंद होता, त्यामुळे त्या अ, वकिलांना त्या अडचणी फेस केल्या गेल्या. तर त्या कोणत्या प्रकारे होत्या आणि त्याच्यावर अ, कशा प्रकारे आणखी चांगल्या प्रकारे नियोजन करता आलं असतं?
कोरोना कार्यकालामध्ये कोर्ट ॲक्च्युली सर्वच काही बंद असल्यामुळे, वर्क फ्रॉम होम असल्यामुळे आणि न्यायालयही बंदच होतं, फक्त रिमांडसाठी न्यायालय दररोज ओपन असायचं. आणि या कार्यकालामध्ये वकिलांना अनेक समस्या भेडसावल्या गेल्या. पण आमचं जे bar association of Maharashtra, bar association Maharashtra आणि गोवा जे आमचं वकिलांची जी परिषद आहे, त्यांनी त्यांच्या माध्यमातून खूप चांगले उपक्रम त्यावेळेस राबवले. त्यांनी वकिलांना, गरजू वकिलांना आर्थिक मदत देखील केली आणि गरजू वकिलांना अन्नधान्याचं जे किट आहे ते सुद्धा बार बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्या माध्यमातून, तसेच आमचे पुणे बार असोसिएशन यांच्या माध्यमातून वकिलांना वाटप करण्यात आलं होतं त्यावेळेस.
अ, तुम्ही सगळ्या वकिलांना काय अपील कराल, काय?
मी सर्व वकिलांना एकच विनंती करेन की वकिलांकरिता ज्या वकिलांना दैनंदिन जीवनामध्ये प्रॅक्टिस करताना ज्या समस्या भेडसावतात त्या भेड त्या समस्या दूर करण्याचा मी प्रयत्न करेल. येणाऱ्या पुणे बार असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचा मी प्रयत्न करेन आपल्या सर्वांसाठी. आणि वकिलांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींमध्ये मी आपल्यासोबत कायम उभा राहील. जर आपण मला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली तर उपाध्यक्षपदाकरता आपल्याला दोन मतं द्यायची. माझाच अनुक्रमांक चार असा आहे, तर दोनपैकी एक मत देऊन कृपया आपण सर्वांनी मला आपल्याकरता काम करण्याची संधी द्यावी ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशा प्रकारे ॲडव्होकेट सागरजी अ, गायकवाड हे उपाध्यक्षपदासाठी बार असोसिएशनच्या निवडणूक लढवत आहेत. त्यांना सम्यक क्रांतीच्या सर्व प्रेक्षकातर्फे तसेच सर्व अ, जनतेतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. तर या ठिकाणी ॲडव्होकेट जयंतरावजी अ, घोगरे हे ॲडव्होकेट सागर अ, गायकवाड अ, यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी अ, आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय काय समस्या आहे आणि तुम्ही का पाठिंबा देतात, त्याचं नेमकं काय कारण आहे.
आता बघा, ह्या पुणे बार असोसिएशनचा जो कॅम्पस आहे पुणे जिल्हा न्यायालयाचा, ह्या कॅम्पसमध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे कचऱ्याची. जागोजागी बऱ्याच ठिकाणी कचरा पडलेला आहे, तो कित्येक वर्षापासून तसंच आहे. आता बारचे बरेच अध्यक्ष झाले, उपाध्यक्ष झाले, बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, पण ती समस्या शेवटपर्यंत काय तडा तडीच गेलेली नाही. तर ह्या वर्षी सागर गायकवाड यांना उपाध्यक्षपदी नि-, त्यांची नियुक्ती करून त्यांच्यामार्फत आपण कोर्टामध्ये असलेली स-, कचऱ्याची समस्या असेल, परत इथं क्लायंट बरेच रोजच्या रोज, अ, पक्षकार येतात इथं कोर्टामध्ये, त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय, परत त्यांना टॉयलेटला जायचं असेल, महिला असतात, जेंट्स असतात, त्यांना टॉयलेटला जाण्याची सोय नाही. आणि इथं कोर्टात जे टॉयलेट आहेत ते काय सगळ्यांना सफिशियंट नाहीत, पुरेसे नाहीत आणि त्याची रोजच्या रोज स्वच्-, स्वच्छता झाली पाहिजे. ती स्वच्छता नाही झाली तर इथं बसणाऱ्या, आता बार रूममध्ये, सिव्हिल बार रूममध्ये टॉयलेट आहेत, पण तिथं बसणाऱ्या वकिलांना रोज त्याचा दुर्गंधीचा त्रास होतोय. त्यामुळे हे जर रोजच्या रोज, अ, शा-, मनावर घेतलं आणि साफ केलं तर ते ॲक्च्युली ही जबाबदारी काही वकिलांची इथं P W D, A P W डीनी किंवा कोर्टाचे जे अध्यक्ष आणि कोर्टाचे सुप्रिटेंडेंट त्यांनी लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांनी रोजच्या रोज याची सफाई केली पाहिजे, तेव्हा वकिलांना त्याचा कुठला त्रास होणार नाही. आणि वकिलांना, बऱ्याच वकिलांना आता कॅन्टीन अपुरे पडतात, वकिलांना जेवणाची स-, जेवायचं म्हटलं तर कुठं बसायचं, बरं जेवायला गेलं तर पाण्याची समस्या निर्माण होते. या सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी नवीन येणारे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, सेक्रेटरी कोण असतील त्यांच्यामार्फत प्रयत्न करून त्या समस्या सोडवल्या पाहिजेत. परत पार्किंगचा फार मोठा प्रश्न आहे. आता हे मेट्रोचं खांब वगैरे प-, सगळं उभारलेलं आहे, त्याच्यामुळे जिल्हा न्यायालयाची बरीचशी जागा गेलेली आहे. ती जागा गेल्यामुळे आता बऱ्याच वकिलांना इच्छा असूनही त्यांची स्वतःची चार चाकी गाडी आणता येत नाही. टू व्हीलर लावायची मारामारी इथं, टू व्हीलरवरनं गाडी लावायला अडचण येत, त्यामुळं ह्या पार्किंगची समस्या सोडवली पाहिजे. त्यासाठी ही जी नवीन येणारी कोण उपाध्यक्ष आहेत सागर गायकवाड सारखे किंवा इतर जे कोण निवडून येतील त्यांनी त्यांच्यामार्फत ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करून समस्या सोडवल्या पाहिजेत.
अ, सर, आपण काय सांगाल की अ, काय काय समस्या आहे आणि तुम्ही ॲडव्होकेट सागर गायकवाड यांच्याबद्दल काय सांगाल?
सागर गायकवाड हा तरुण वकील आहे. सर्व वकील वर्गामध्ये त्याचं नाव आहे. तो सर्वांच्या अडचणीला धावून येतो. बरेच वेळा वकिलांवरती झालेले हल्ले, त्यांच्यावर झालेल्या खोट्या केसेस यामध्ये तो तत्परतेने कोर्टामध्ये त्यांना मदत करण्यासाठी येतो. तसेच कोर्टातल्या ज्या काही समस्या आहेत, पार्किंगची समस्या आहे, टॉयलेटची समस्या आहे, इतर बस वकिलांना बसण्याची समस्या आहे, हा नक्कीच उपाध्यक्ष झाल्यानंतर त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. कारण यापूर्वी त्यांनी कुठलंही पद नसतानाही त्यांनी बऱ्याचशा वेगवेगळ्या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. सागर गायकवाड हा नक्कीच तरुण वकिलांमध्ये आणि सर्व ह्याच्यामध्ये तो ॲग्रेसर आहे. त्याला सर्व आमचे वकील वर्ग त्याला चांगल्या मताने निवडून आणतील याची मला शाश्वती आहे. म्हणून त्याला उपाध्यक्ष या पदी निवडून आणणं आवश्यक आहे.
धन्यवाद. आणखी कोण बोलणार?